नमस्कार कृषी मित्र हो, मी करण डोळे आपल्या सर्वांचं हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जर आपलं देखील kothimbir पीक हे पिवळं पडत असेल आणि अशी जर समस्या आपल्याला kothimbir पिकामध्ये दिसत असेल, माझ्या पाठीमागे बघू शकता संपूर्ण जो प्लॉट आहे तो kothimbir पिकाचा आहे, तर अशा वेळी आपल्याला कोणती फवारणी करणे गरजेचे आहे, सोबतच kothimbir पीक जे आहे ते पिवळं का बरं पडतं हे देखील समजून घेणे आपल्याला फार गरजेचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तुम्हाला अतिशय महत्त्वाचा ठरणारा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि kothimbir पिकाविषयी नवनवीन माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम जर बघितलं तर kothimbir पीक पिवळं का पडतं त्याचं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे पाणी साचून जर राहिलं आपल्या शेतामध्ये तर आपलं kothimbir पीक आहे ते पिवळं पडण्याला सुरुवात होते. त्याचबरोबर दुसरं काय आहे की बदलतं हवामान, ज्यामुळे आपल्याला कधी दव मोठ्या प्रमाणात पडतो किंवा पावसाळी अवकाळी पाऊस येतो, तर यावेळी देखील kothimbir पिवळं पडण्याची समस्या आपल्याला मोठ्या प्रमाणात जाणवते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरं कारण आहे तो बुरशीचा प्रादुर्भाव. बुरशीचा प्रादुर्भाव जर आपल्या शेतामध्ये झाला तर आपलं kothimbir पीक पिवळं पडण्यासाठी सुरुवात होते. तर आता हे kothimbir पीक पिवळं पडलं तर आपण यावरती कोणती फवारणी करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला kothimbir पिकाला हिरवेपणा आणण्यासाठी मदत होते आणि चांगलं टवदार पीक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर त्या ठिकाणी तुम्ही जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे एक बुरशीनाशक, ज्यामध्ये तुम्ही साप 30 ग्रॅम याचा वापर करू शकता. साप घ्यायचा आहे 30 ग्रॅम, किंवा तुम्हाला घ्यायचं आहे त्या ठिकाणी कस्टोडिया नावाचं एक बुरशीनाशक. कस्टोडिया नावाचं जर बुरशीनाशक घेतलं तर तरी देखील तुम्हाला बुरशीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने होईल आणि तुमची kothimbir पीक हे हिरवेगार होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर तुम्हाला याऐवजी तुम्हाला आणखी घ्यायचं असेल तर तुम्ही nano urea 40 milli प्रतिपंप याचा वापर करू शकता आणि नॅनो युरियाच्या वापरामुळे देखील तुम्हाला kothimbir पिकामध्ये हिरवेपणा आणण्यासाठी हे मदत होईल. सोबतच एखाद्या टॉनिकचा जर तुम्ही वापर केला ज्यामुळे तुम्ही इसायबियन आहे किंवा त्यासोबतच तुम्हाला बायोविटा एक्स आहे यासारखी जर टॉनिकचा वापर केला तर नक्कीच kothimbir पिकामध्ये तुम्हाला हिरवेपणा आणण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी केली तर kothimbir पीक जे आहे ते तुमचं संपूर्ण हिरवेगार होईल आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्पन्नात देखील वाढ पाहायला मिळेल. तर अशाच पद्धतीच्या kothimbir पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी आम्हाला हेल्पिंग फार्मर यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.